प्रत्येकाला न्याय मिळवून देणे हाच विधी सेवा समितीचा उद्देश असल्याचे प्रतिपादन जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश RD. Gadve यांनी वैजापूर तालुका विधी सेवा समिती व जिल्हा वकील संघाच्या वतीने परसोडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे 25 जून रोजी आयोजित कार्यक्रमात केले. तसेच भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रीय व राज्य सरकार शिक्षण विषयक कायदे संमत केले जाऊ शकते. मोफत शिक्षणाचा अधिकार हा मूलभूत मानवी हक्क आहे. प्रत्येकाला मोफत प्राथमिक शिक्षण मिळवण्याचा अधिकार आहे, असेही ते म्हणाले. यावेळी तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष तथा जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली तसेच तदर्थ जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीमती SK. Upadhyay तसेच दुसरे तदर्थ जिल्हा व सहाय्यक न्यायाधीश LG. Paschhe, दिवाणी न्यायाधीश RM. Nerlikar, Shrimati RN. Mark, न्यायदंडाधिकारी श्रीमती SK. Khan, VR. Kulkarni यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप बत्तासे, सचिव advocate Shankar Gore, advocate Mahesh Kadam, advocate Sandeep Dongre यांचीही उपस्थिती होती. प्रसंगी न्यायाधीश RM. Nerlikar यांनी बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण, बालगुन्हेगारी, पोलिसांची भूमिका आदीबाबत मुलांना माहिती दिली. ॲडव्होकेट रविराज शिंदे यांनी बालकांचा मोफत आणि सक्तीचे शिक्षणाचा अधिकार, कायदा व तरतुदी विशद केल्या. वैजापूर येथील पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांनी पोक्सो कायदा विषयक व मनोधैर्य योजनाबाबत माहिती दिली. पंचायत समितीचे संरक्षण अधिकारी सतीश कदम यांनी कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणात संरक्षण अधिकारी यांना कायदेशीर संरक्षण देण्याची कायदेशीर जबाबदारी शासनाची असल्याचे बोलले. प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रदीप बत्तासे यांनी केले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट सोपान पवार यांनी केले. यावेळी सरपंच राजू छानवाल, उपसरपंच बारसे बाबा, मुख्याध्यापक तावरे, शिक्षक शेळके, गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.